नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल जी आपण इथं वखरणी हाणली तर त्या लिंबाखाली आज आपलं विडर लावलेलं आहे. आणि जे तुरीचे जे पाटे आपण सोडून दिले होते, तुम्हाला सांगितलं होतं की आपण तुरीला हे आता ह्याला बघा, तुम्ही बघू शकता की चांगले फुलं हे चांगल्या प्रकारे लागलेले आहेत. तरी आपण आता हे इथं पाणी आज आपण तुरीला देणार आहोत. तरी तुम्ही पाहू शकता की हे इथं असं पाणी आपण धामीन जो पाईप आहे याच्या साह्याने इकडं आपण पाणी आणलेलं आहे. बोर आपला जिथं आपण सर्व्हिसिंग केली होती त्या तिथं बोर आहे, पण पाईपलाईनीमुळं हे इथं आलेलं आहे. हे धामीन ही आपली 2-3 जागा असं थोडं थोडं करून लावलेलं आहे, जेणेकरून पाणी हे चांगलं मुरण. हे तुम्ही पाहू शकता की फुलं हे चांगला बहार आलेला आहे आपल्या तुरीला. हे विडरच्या साहाय्याने आपण इथं पाळी आणलेली आहे. अगोदर जे तण हे होतं हे आपण इथलं काढलेलं आहे व हे मधी तुरीला काही हे होऊ नये त्यामुळं आपण इथं हे एक 3 तास तुरीच्या, एक तुरीचं व त्याच्या साईडचं आणि एक पलीकडचं असे 3 तास आपण सोडून दिलेले आहेत, कारण की तुरीला काही हे होऊ नये म्हणून. आता हे इथं तुरीला आपण हे असं पाणी देत आहोत, जेणेकरून तुरीला अजून फुलं हे लागतील व शेंगा हे आता नंतर आता जमीन ही आपली कोरडी झालेली आहे व तुरीला जास्त पाण्याची नाही पण एका पाण्याची गरज लागते. व थोड्या दिवसांनी आपण याची फवारणी पण करणार आहोत तुरीची. विडरची आपली आता पाळी आज सगळी होईल व हे इथली जी पाळी झाली त्यामुळं अगोदर आपण पाळी हाणली आणि नंतर इथं आपण याला पाणी देत आहोत. बघा तुम्ही, पाणी जिथं दिलं होतं तिथं तूर ही चांगली होती आणि ही इकडं अलीकड जी आहे ती सुकल्यासारखी दिसत आहे. त्यामुळं आता आपण तुरीला हे इथून हे असं पाणी देणार आहोत. इथं धामीन थोडी फुटलेली आहे, त्यामुळं कापसात पण थोडं पाणी जात आहे. नंतर गहू ते करायचं आहे, त्यामुळं अगोदरच इकडं जे तूर हे थोडं असं जे दुसरं भिजवायचं आहे ते आपण भिजून घेत आहोत. नंतर गव्हाला जास्त पाणी लागतं, त्यामुळं हे अगोदरच आपण हे भिजून घेत आहोत.
इथं पण थोडं गळायला पाणी गळत आहे. हे इथं पाईपलाईन आपली त्या घरापासून इथपर्यंत पाईपलाईन आलेली आहे. इथं नवीन एक आंब्याचं झाड उगलेलं आहे, हे आपण राखणार आहोत. हे इथं एक पण आहे, हे इथं हुसास आहे. इथून पाणी आपण हे तुरीला देत आहोत. एक पाणी जरी दिलं तरी तूर ही आपली चांगली येईल. इथं फक्त दोनच काकऱ्या तूर आपली लावलेली आहे. विडर हे तुम्ही पलीकडचं जे तुम्ही ते लिंब पाहत आहात ते तिथं सावलीला आता लावलेलं आहे, जेणेकरून आपलं विडर हे म्हणजे गरम हे होणार नाही, त्यासाठी आपण विडर हे तिथं सावलीला लावलेलं आहे. हे मधला लिंब आहे, काल आपण विडर इथं लावलेलं होतं. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.